आता औरंगजेब फारच क्षीण झाला होता. साऱ्या हिंदुस्थानातून रोज येणाऱ्या वाईट बातम्यांना तर ऊत येत होता. त्यामुळे त्याची मनस्थिती अजूनच खालावत चालली होती. त्याची वैयक्तिक काळजी घेण्याची जबाबदारी आता त्याचीच मुलगी झिनतुन्निसाने घेतली होती. कुठलीही वाईट बातमी ती त्याच्यापर्यंत पोहोचू देत नव्हती. त्याच्या आईचीच जागा तिने घेतली होती जणू. तब्येत सुधारण्याऐवजी दिवसेंदिवस बिघडतच होती. आपल्या पित्याची ही परिस्थिती पाहून तिच्या पोटात तुटत होतं. एके रात्री औरंगजेबाला झोप येत नव्हती. त्याचा पाय ठणकत होता, म्हणून ती त्याच्यासोबत बोलत बसली होती. त्याचे बोलण्याकडे लक्ष लागून वेदनेकडे दुर्लक्ष करावं असा प्रयत्न ती करत होती. बराच वेळ बोलून त्यांच्याकडे बोलायला काहीही शिल्लक राहिलं नाही तेव्हा दोघे एकदम शांत झाले. मग एकवार आपल्या बापाचा चेहरा निरखत ती म्हणाली, अब्बू, एक गुजारिश थी आपसे. त्यावर तो म्हणाला, कहो बेटी झिन्नत. अब्बू, अब हम वापस आगरा चलते हैं. वहाँ जाकर आपकी तबीयत सुधर जाएगी और हम अपने मुल्क का अच्छी तरीके से ख्याल भी रख सकते हैं. झिनतुन्निसा काळजीच्या स्वरात म्हणाली. यावर औरंगजेब खिन्न स्वरात म्हणाला, बेटी, हमने घर वापसी की सारी रस्सियां खुद के हाथों से काट दी है. हमारी हुकूमत को मुकर्रर करने के लिए हमने कई सारे दुश्मन बनाए हैं, जिन्होंने हमें कमज़ोर होता देख अपने बगावती सिर उठाए. राजपूत अफगानियों ने बगावत का ऐलान कर दिया है. बुंदेले हमारे खिलाफ खड़े हो चुके हैं. अब इस दक्कन के पहाड़ को छोड़कर पूरे हिंदुस्तान में ऐसी कोई जगह नहीं जहां हमें पनाह हासिल हो सके. अब यही आखिरी मकाम है हमारा शहजादी. यहीं से हम जन्नत का रास्ता कायम करेंगे. औरंगजेबाचा हताश स्वर ऐकून झिनत थोडी दुःखी झाली. तिला बोलावं की न बोलावं हे कळेना. पण पहिल्यांदा आपला पिता आपल्याशी इतक्या मोकळेपणानं, तेही बादशहा म्हणून नाही तर वडीलकीच्या नात्यानं बोलत आहेत हे पाहून तिचं मन तिला शांत बसू देईना. थोडी चुडबुड करीत ती म्हणाली, अब्बू, और एक बात पूछे? झिनतची अस्वस्थता औरंगजेबाच्या लक्षात आली. सौम्य स्वरात धीर देत तो म्हणाला, हाँ बेटी, पूछो. जो भी आपका सवाल है आप पूछ सकते हो. आता तिच्या मनातील भीती पूर्ण चालली गेली होती. ती म्हणाली, मराठों की इतनी छोटी सल्तनत से आपको इतनी दिलचस्पी क्यों है? क्यों आप इनके पीछे लग रहे हो? क्यों आप इनके साथ ही जीतना चाहते हैं? क्यों जिंदगी के 25-26 साल आपने इन शैतानी पहाड़ों में गुजरने का फैसला किया है? ऐसी क्या मजबुरी थी आपकी? औरंगजेबाने अचंभित होऊन आपल्या मुलीकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या तिची गेल्या 25 वर्षांची फरफट स्पष्ट दिसत होत्या. तिच्या त्रासिक चेहऱ्याकडे त्याने एकवार कटाक्ष टाकला. तिच्या आतापर्यंतच्या झालेल्या हाल अपेष्टांचा तो स्वतः दोषी होता. तिच्याकडे पाहून बोलण्याचे धैर्य आता त्याच्या डोळ्यामध्ये उरले नव्हते. त्याने दुसरीकडे नजर फिरवली. आवाजात थोडी स्थिरता आणत तो तिच्या प्रश्नाचे उत्तर देऊ लागला.
इसकी वजह हमारी जीत नहीं है शहजादे, इसकी वजह है एक मामूली मगर खुददार आदमी जिसका नाम है शिवाजी. आदिल शाह के सबसे बुलंद और ताकतवर सरदार अफजल खान को जब शिवा ने दगा देकर मारा, तब हमें उसकी ताकत का एहसास हुआ. तब हमने उसका बंदोबस्त करने के लिए मामूजान अमीर उल उमरा शाइस्ते खान को भेजा. हमें लगा शाइस्ते खान हिंदुस्तान के बादशाह के मामा है, इसलिए वो शिवा हमारे सामने घुटने टेक देगा, मगर ऐसा हुआ नहीं. उसने हमारे मामू की 3 उंगलियां काटी. यह बात पूरे हिंदुस्तान में इतनी फैल गई कि हमें लगा मामू की 3 उंगलियां नहीं बल्कि हमारी नाक कट गई. हमारी हुकूमत का खौफ पहाड़ के इस मामूली जमींदार ने ख़त्म कर दिया. हमारे मुल्क की पेट में एक नया बगावती पौधा अपनी जड़ें कायम करने जा रहा था. आगे यह हमारे लिए ख़तरनाक साबित हो सकता है, यह हमें तभी पता चला. हमने हमारे सबसे ताकतवर और ईमानदार सिपाह सालार मिर्ज़ा राजा जयसिंह को भेजा. उनकी ताकत के सामने शिवा को हार माननी पड़ी. उसने सुलह करके उसके 23 किले और दौलत हमें अदा की. सुलह के मुताबिक वह अपने कुछ आदमी और 8.5 साल का लड़का संभा को लेकर हमें आगरा मिलने आया. वह सबसे खुशनुमा दिन हो सकता था, मगर खुदा को यह मंजूर नहीं था. उस एक दिन ने हमारे आसमान को छूने वाले इरादों को मिट्टी में मिला दिया. बोलता बोलता 50व्या वाढदिवसाचा दिवस त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिला. औरंगजेब आता भूतकाळामध्ये हरवला. त्याला तो शिवाजी महाराजांचा आग्रा दरबारातील दिवस आठवू लागला. दरबाराच्या उजव्या कोपऱ्यातून सगळ्यांना सावध करणारा अलकाबाचा नारा घुमला, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. मोहम्मद मोहिनुद्दीन आलमगीर आलमपनाह गाजी औरंगजेब बादशाह तशरीफ ला रहे हैं. खडी ताजिम, निगाह रखो, निगाह रखो. या नाऱ्यासोबत सडपातळ बांध्याचा, गोऱ्या रंगाचा, एका नजरेत काळजाचा थरकाप उडवणाऱ्या भेदक तपकिरी डोळ्याचा औरंगजेब तख्त ए ताऊसच्या दिशेने दरबाराच्या बरोबर मधून धीमे पावलं टाकत चालत आला. औरंगजेब तख्त ए ताऊसच्या मऊ गादीवर गुडघ्यावर बसला. खास लोकांचा हा दिवाने खास दरबार होता. या दरबारात औरंगजेबाचे राजपुत्र बक्षी असद खान, वजीर जाफर खान, राजा जसवंत सिंग, मुल्तफित खान, अकील खान, मुखलिस खान, सारे बडे बडे उमराव आणि श्रीमंत मंडळी होती. या आधी झालेल्या दिवाने आम या दरबारात दख्खनचा बंडखोर शिवा आला नव्हता. त्याच्या संरक्षणाची पूर्ण जबाबदारी मिर्झा राजा जयसिंगाने आपल्या पुत्रास म्हणजेच रामसिंहास दिली होती. शिवा अजून आला नाही म्हणून औरंगजेबाच्या मनात चलबिचल सुरू झाले. शिवाजीराजे आग्र्यात पोहोचल्यापासून त्यांच्या विषयाच्या अफवांना पीक आले होते. त्यातल्या काही अफवा बादशहाच्याही कानावर आल्या होत्या.
एक मजल्यापर्यंत उडू शकणारा शिवा अचानक आपल्यावरच येऊ नये यासाठी औरंगजेबाने खास योजना केली होती. ती म्हणजे शिवाजी राजांना सामान्याहून अतिसामान्य वागणूक द्यायची, ज्यामुळे त्याचे मनोबल खचले जाईल. आदिलशहाच्या स्वारीत आपल्याला अटक करू पाहणाऱ्या महाबलाढ्य अफजल खानाला फाडणारा शिवा कसा असेल? भर पावसात रात्रीच्या वेळी सिद्धी जोहरचा बुलंद वेढा फोडून पन्हाळ्याहून सुटणारा शिवा कसा असेल? सिंहगडाला पडलेल्या जसवंत सिंहाच्या वेढ्याच्या अगदी शेजारून जाऊन मोगली सल्तनीचं वैभव असलेली गुप्त सुरत लुटणारा शिवा कसा असेल? 50,000च्या छावणीत अलगद शिरून आपल्या मामाची शाहिस्ते खानाची बोटे तोडून अचानक गायब होणारा शिवा कसा असेल? बैलांच्या शिंगांना मशाली बांधून सैन्याची दिशाभूल करणारा चलाख शिवा कसा असेल, ज्याने आपल्या शक्तीला न घाबरता आपल्याच साम्राज्याला खिंडार पाडून स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची योजना केली, तो बंडखोर शिवा कसा असेल? दक्कनच्या पहाडातल्या किल्ल्यांकडे नुसतं पाहिलं तरी छाती धडधडते. अशा खतरनाक किल्ल्यांवर आपल्या काबिल्यासह भर पावसात राहणारा शिवा कसा असेल? एक ना एक अनेक हजारो प्रश्न त्याच्या मेंदूत तरुडून गेले. त्याच्या उत्कंठतेने परिसीमा गाठली होती. अखेर प्रतीक्षा संपली. दख्खनीतल्या पहाडी जंगली लोकांचा बंडखोर शिवाजी दरबारात दाखल झाला. औरंगजेबाने काही क्षण शिवाजी महाराजांचे निरीक्षण केले. उंचीने माफक, शरीराने काटक, मल्लाची शरीरयष्टी असलेला, धारधार गरुडी नाक आणि तेजस्वी पाणीदार डोळ्यांचा, रेखीव अन टोकदार दाढी असलेला, त्यावर रुबाबदार वाटणाऱ्या तलवारीच्या पात्यासारख्या पल्लेदार मिशांची रेघ दाढीमध्ये हरवलेली असा शिवाजी महाराज. दिवाने खासमध्ये शिवाला बोलवून आपण त्याला वगळून बाकी साऱ्यांना खिल्लती दिला, त्याचा अपमान करून आपण त्याला त्याची जागा दाखवली, आपण रचलेला मनसुबा यशस्वी झाला म्हणून औरंगजेब मनोमन बेहद्द खुश झाला होता. काहीही न करता पायात सलणारा नाजूकसा काटा आपोआप गळून पडला होता. चेहरा गंभीर ठेवून तो मनातल्या मनात दिलखुलास हसत होता. इतक्यात मोगली दरबाराचे शेकडो वर्षांचे सारे रिवाज मोडत एक आवाज दिवाने खासमध्ये कडाडला, यह हमारे सामने कौन खडा है रामसिंग? औरंगजेबाने आवाजाच्या दिशेने पाहिलं तर क्रोधाने डोळे डबडबून भरलेले छत्रपती शिवाजीराजे कडाडले होते. काय झालं हे क्षणभर औरंगजेबाला सुद्धा कळले नाही. रामसिंग अतिशय गडबडला, घाबरला. तो चाचरत बोलला, क्या क्या हुआ राजन? पुन्हा तोच आवाज कडाडला, यह हमारे सामने कौन खड़ा है? रामसिंग अडखडत म्हणाला, जोधपूर के राजा महाराजा जसवंत सिंग. खडबडून शिवाजीराजे पुन्हा म्हणाले, जोधपुर के राजा महाराजा जसवंत सिंह, जिन्होंने युद्ध में हमारे वीरों को कभी सीना नहीं सिर्फ पीठ दिखाई, वही जसवंत सिंह. हमारी तलवार के भय से जो युद्धभूमि से भगोड़े की तरह भाग गया, वही जसवंत सिंह. ऐसे वीर को हमारे सामने खड़ा किया जाता है और खिल्लत भी दी जाती है. और हमें तुमने देखा, तुम्हारा बाप मिर्जा राजा जयसिंह ने देखा, तुम्हारे बादशाह ने देखा, सबको मालूम है मैं कौन हूं, फिर भी मुझे पीछे खड़ा करके अपमानित किया गया.
हम यह अपमान कदापि नहीं सह सकते. अगर मुझे मृत्यु भी आए तो मृत्यु को अपना लूंगा, मगर तुम्हारे बादशाह की गुलामी नहीं करूंगा. हा सारा प्रसंग जसजसा डोळ्यासमोरून सरकत होता तसतसा तो शहजादीला सांगत होता. त्याच्या कानात अजून शिवाजी महाराजांची दरबारातली गर्जना गुंजत होती. झिनतुन्निसा जीवाचे कान करून हा प्रसंग ऐकत होती. औरंगजेब पुढे बोलू लागला, बस बस उसी दिन हमने शिवा को पहली और आखिरी बार देखा. उसका बच्चा हर दिन दरबार में आता था. क्या सुरूर बच्चा है वो, बाप से ज़्यादा होशियार, बाप से ज़्यादा शातिर और बाप से ज़्यादा चालाक. थोडा सावरून बसत औरंगजेब दुखऱ्या स्वरात म्हणू लागला, गम तो इस बात का है शहजादी, अपने वालिद के तख्त के खातिर संभा ने अपनी जान कुर्बान कर दी. जिस्म के टुकड़े टुकड़े होने तक उसने अपनी खुददारी नहीं छोड़ी और हमारे निकम्मे शहजादे हमारे जीते जी हमसे ही बगावत कर बैठे. खिन्न स्वरात औरंगजेब बोलत होता. त्याची चर्या उदास आणि भेसूर वाटत होती. डोळ्यामधला नूर कधीच हरवला होता. त्यातील रितेपण प्रकर्षाने जाणवू लागले. औरंगजेबाचे असे केविलवाणे रूप झिनतुन्निसाला पाहावेना. तिला नेहमीच आपले वडील म्हणजे कर्तृत्ववान पुतळा असे वाटायचे. मिळवण्याचा मार्ग कोणताही असो, पण बादशहाचे पद आणि मोगली सल्तनतचं तख्त आपल्या वडिलांनी मिळवले होते हे त्रिवार सत्य होते. त्यांनी लहान मोठे सरदार सारे नातेवाईक संपवून हे तख्त मिळवले होते. हिंदुस्थानातल्या जाट, बुंदेले, राजपूत, आदिलशाही, कुतुबशाही, पठाण साऱ्यांनाच बादशाह औरंगजेबाचे सामर्थ्य ठाऊक होते. ज्यांना इच्छा नव्हती त्यांना सुद्धा औरंगजेबासमोर मान तुकवावी लागली होती. पण एका छोट्याशा राज्यात आपल्या वडिलांना विजयाचा पाठलाग करीत 26 वर्ष ह्या दगडधोंड्यातून प्रवास करावा लागतोय. त्यात हे शैतानी मराठे अकस्मात हल्ले चढवून अगदी वैतागून सोडतायत. त्यात इथला पाऊस फौजेची अशी वाताहत करतोय. शत्रूच्या बाबतीतही असं घडू नये. या साऱ्या गोष्टींमुळे तिला मोगल सल्तनीतल्या बलशाली बादशाह आलमगीर आलमपनाह औरंगजेबाविषयी आणि अत्यंत शूर मोगली सरदारांविषयी खूप खूप वाईट वाटत होते. पण आपल्याला वाटत असलेल्या भावना बादशहांना समजून ते अजूनच खचतील म्हणून झिनतुन्निसाने आपल्या चेहऱ्यावर अजिबात काहीच दिसू दिले नाही. ते त्यांच्या उतरत्या काळात आपल्याशी आपलं दिल खुलं करू पाहतायत, त्यात आपण आपले दुःख त्यांना सांगितले तर आधीच नियतीसमोर हात टेकलेले आपले वडील मनातून उद्ध्वस्त व्हावेत असं तिला अजिबात वाटत नव्हतं. मनातला सगळा कोलाहल मनातच दाबत अत्यंत शांत स्वरात ती म्हणाली, अब्बूजान, यह सब फजूल की बातें हैं, मत सोचिए. रात बहुत हो चुकी है, अब आप आराम फरमाइए. खुदा हाफिज.